Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
केन थेंबा यांच्या लघुकथेवर आधारित हम दोनों और सूट हे एकपात्री नाटक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नाटकाच्या निमित्ताने अभिनेता पार्थ भालेराव दिग्दर्शनामध्ये पदार्पण करत आहे. निरंजन पेडणेकर यांचे लेखन असणारे हे नाटक रितिका श्रोत्री सादर करणार आहे. दिग्दर्शनाबद्दल पार्थ भालेराव म्हणतो, मला ही कथा प्रचंड भावली. 1970च्या काळातील ही कथा आहे. ही गोष्ट एका अशा कपलची आहे ज्यांचे नवीनच लग्न झाले आहे. एकमेकांवर प्रेम आहे, तरी बायको नवऱ्याची फसवणूक करत आहे. आता ती असे का करते हे नवऱ्याला कळल्यावर त्याची प्रतिक्रिया काय असते, या गोष्टीचा त्यांच्या नात्यावर काय परिणाम होतो हे नाटकात पाहायला मिळणार आहे. नातेसंबंध आणि फसवणूक यावर भाष्य करणारे हे नाटक असून यात प्रेक्षकांना ब्लॅक कॉमेडी अनुभवायला मिळणार आहे. रितिकाने आपल्या अभिनयाने या व्यक्तिरेखेत रंगत आणली आहे. ही एक क्लासिक कलाकृती आहे. याचा पहिला प्रयोग 13 जानेवारी रोजी पुण्यातील दी बॉक्स येथे 9 वाजता होणार आहे. रितिका श्रोत्री म्हणते, यापूर्वीही मी एकपात्री प्रयोग केला आहे. एका जागी प्रेक्षकांना एक तास खिळवून ठेवणे हे मोठे कौशल्य आहे. ही ताकद कथेमध्ये असते. प्रत्येक क्षणी ही कथा अनपेक्षित वळण घेते, त्यामुळे प्रेक्षकांना उत्सुकता लागून राहते. आता पुढे काय होणार? ही कथा अतिशय सुंदर आहे. या नाटकात मी 5 व्यक्तिरेखा साकारल्या आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.